एक मिनिट चाल चालू आहे चालू राहते आहे नाही काही इथला नाही सर्व बांधवांना विनंती आहे तुम्ही बघू शकता आत्मदहन आंदोलनाला सुरुवात झालेली आहे जालना येथील जे काही शासकीय विश्रामगृह आहे आंबड चौफुली तिथून आमचा हा सगळं शिक्षक बांधवांचा मोर्चा या ठिकाणी इंगलाय तुम्ही बघू शकता सामूहिक आत्मदहनाचं हे निवेदन सामूहिक आत्मदन आंदोलनाचं जे काही निवेदन आपण ठरवलं होतं त्यानुसार जिल्ह्यातील बहुतांस संख्येनं आमच्या महिला भगिनी शिक्षक बांधव हे सगळे या ठिकाणी जमा झाले आणि आता या शासकीय इश्वर आमदारच्या गेट दोडून शिक्षक समन्वय संघात हो। शिक्षक समन्वय संघात विजय <�ीज़> असो हो। शिक्षकाकी जुटीचा विजय <�ीज़> हो। भारत माता की भारत हे शासनाच्या दरबारी ह्या शिक्षकांची आवाज पोचत नाही वाटते कारण बघा की उन्हा तानामध्ये काही आमचे मुस्लिम बांधव असून सुद्धा आत्मधनासाठी ते उपस्थित आहे तरी माझी शासनाची क शासनाला कडकडीची विनंती आहे की याची शासनाने या शासना लवकरात लवकर दखल घ्यावी कारण हे शिक्षक जे आहे वीस वर्षापासून असा संघर्ष करीत आहोत पण संघर्षाला कधीही आम्हाला यश मिळालं नाही असं वाटत नाही म्हणून ह्याच टोकाचा पाऊल आमचे शिक्षकांनी घेतलेलं आहे यामध्ये आमची महिला भगिनी आणि स्वतः शिक्षक समन्वय संघाच्या भीतीने आत्मदहनाचा आंदोलनचा पवित्र उचलण्यात आलेला आहे आणि सर्वांना विनंती आहे की शासनास आमचा आवाज पोहोचो अशीच विनंती करतो 真的。 वेली न म